आरंभ शहर मध्य विकास पर्वाचा, शुभारंभ विकास कामांचा. 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ. 14 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना 55,555 वह्या वाटपाचा शुभारंभ. सोलापूर महानगरपालिकेच्या 6 आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं उद्घाटन. अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतन लगत अर्बन मल्टी स्ट्रीट पार्कचं उद्घाटन पालकमंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे यांच्या शुभ हस्ते, अक्कलकोटचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त श्री सचिन ओंबासे साहेब तसेच भाजपा आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की या शुभारंभ सोहळ्यात मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विकास पर्वात सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती. वार सोमवार, दिनांक 28 जुलै 2025 रोजी, वेळ सायंकाळी 5 वाजता, स्थळ चिल्ड्रन पार्क, कर्णिक नगर, रिक्षा स्टॉप जवळ, सोलापूर. आपलाच देवेंद्र दादा कोठे, आमदार, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ, सोलापूर.